अपनी उचित और विविध मांगों के संदर्भ में महानगर अमरावती में दिनांक 1 अगस्त को अखिल भारतीय विद्यार्थी परिषद द्वारा अमरावती विद्यापीठ के मनस्वी वर्तन पर एक पत्रकार परिषद का आयोजन किया गया, जिसमें अपने मांगों पर उचित कार्रवाई न करने पर कुलगुरु का घेराव करने की चर्चा हुई. समाचार संकलन अशोक भाई जोशी.
नमस्कार. अमरावती विद्यापीठाची सिनेट नोंदणी प्रक्रिया ही सुरू झाली आहे, परंतु ती अत्यंत क्लिष्ट आणि त्रुटीयुक्त आहे. जसे की रिसिप्ट नंबर हा कंपल्सरी होता, OTP number compulsory होता, सिग्नेचर ही कंपल्सरी होती. या विरोधात विद्यार्थी परिषदनी वेळोवेळी आंदोलन केली, परंतु असं लक्षात आलेले आहे की सगळ्या त्रुटी मुक्त करूनही काही त्रुटी त्याच्यामध्ये आहे. आणि त्यातल्या त्यात विद्यापीठाने असं म्हटलं आहे की 10 ऑगस्टला ही सरळ शेवटची आणि अंतिम तारीख असेल हे मतदार नोंदणीची. अभाविपचं असं म्हणणं आहे की अजून बरेचसे मतदार हे आपल्या अधिकारापासून वंचित आहे, त्यांची नोंदणी होणं गरजेचं आहे. म्हणून विद्यापीठाने ही नोंदणीची अंतिम तारीख आहे ही 20 ऑगस्ट करण्यात यावी. ही जर 10 ऑगस्टला आणि परिपत्रक नाही काढलं तर आम्ही अखिल भारतीय विद्यार्थी परिषद मोठ्या प्रमाणात हे आंदोलन आम्ही करू.
समाचार संकलन अशोक भाई जोशी.